नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गणितामधील महत्त्वाचा घटक म्हणजे पदावली सरळ रूप देणे किंवा गणितातील प्रक्रियांचा क्रम हा घटक आपण आज अभ्यासणार आहोत. तर यासाठी काही नियम आहेत. तो नियम कोणत्या अगोदर पहिल्यांदा बघू. यालाच आपण BODMAS असंही म्हटलं जातं, त्यालाच आपण BODMAS असंही म्हणतो, त्यालाच आपण BODMAS असंही म्हणतो, त्यालाच आपण BODMAS असंही म्हटलं जातं. बी म्हणजे ब्रॅकेट, त्यालाच आपण म्हणतो कंस म्हणतो. आता कंस कोणकोणत्या प्रकारचे असतात? तर कंस इथे आपल्याला जे पदावलीमध्ये येतात ते तीन प्रकारचे येतात. त्याच्यामध्ये पहिला एक साधा कंस असतो, त्याला सिंपल ब्रॅकेट म्हणतो, किंवा स्क्वेअर असतो किंवा चौकटी कंस असतो, आणि एक असतो तो महिरूपी कंस असतो. अशा प्रकारचे तीन कंस असतात. जो पहिल्यांदा आपल्याला सोडवायचा असतो तो साधा कंस असतो, नंतर जो सोडवायचा तो आपल्याला चौकटी कंस, आणि तीन नंबरला जो मोठा असतो कंस तो असतो कर्ली ब्रॅकेट किंवा त्याला आपण महरूपी कंस असं म्हणतो. त्यानंतर ओ, ओ म्हणजे ऑफ, म्हणजे उपकंसातील क्रिया. आता हे आपण ज्यावेळी पदावली सोडवू त्यावेळी आपण हे बघू उपकंस कोणता आहे. आज एखाद्या वेळी जर दोन कंस असतील तर त्यातला एक तर उपकंस त्यातला असेल तो अगोदर आपल्याला सोडवायचा असतो. म्हणजे साधा कंस आणि चौकटी कंस हे दोन कंस असतील तर त्यातला साधा कंस हा पहिला सोडवावा लागेल, म्हणजे त्याला आपण उपकंसातील क्रिया पहिल्यांदा करायची. नंतर आहे ते डी, डी म्हणजे डिव्हिजन, त्यालाच आपण म्हणू भागाकार, त्यालाच आपण म्हणू भागाकार. आणि जो तिसरा परत पुढे आहे म्हणजे मल्टिप्लिकेशन, मल्टिप्लिकेशन त्यालाच आपण म्हणू गुणाकार, त्यालाच आपण म्हणू गुणाकार. यानंतर त्यालाच आपण म्हणू बेरीज, आणि शेवटचा जो आहे तो एस सबट्रॅक्शन, त्यालाच आपण म्हणू वजाबाकी, त्याला आपण म्हणू वजाबाकी. तर अशा प्रकारे या क्रिया कराव्या लागतात. ज्यावेळी आपल्याला पदावली दिली जाते त्यावेळी सुरुवातीला कंस सोडवायचा असतो, नंतर उपकंसातील क्रिया करायच्या. जर जास्त कंस दिले असतील तर आपल्याला त्यानंतरची जी पहिली क्रिया करायची ती भागाकाराची क्रिया करायची. त्यानंतरची जी क्रिया आहे ती मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकाराची क्रिया आहे, आणि त्यानंतर करायची क्रिया आहे ती ॲडिशन म्हणजे बेरीज, आणि सगळ्यात शेवटी करायची आहे ती सबट्रॅक्शन. याच्यावरच एक उदाहरण बघूया आपण. एक दोन उदाहरणं बघितली की आपल्या लक्षात येईल. उदाहरण बघूया. पहिलं उदाहरण बघूया याच्यातलं.
9 अधिक 3, उदाहरण आहे 9 अधिक 3 गुणिले 21 भागिले 7. हे उदाहरण सोडवायचं. पहिल्यांदा उदाहरण जसं आता लिहून घ्यायचं आपल्याला. बघा काय आहे, 9 अधिक 3 गुणिले 21 भागिले 7. आपला नियम काय सांगतोय की BODMAS म्हणजे काय, पहिल्यांदा ब्रॅकेट सोडवायचा, ब्रॅकेट आपल्याकडे कुठेच नाही. नंतर उपकंस, दोन ब्रॅकेट असते त्यातला पहिला उपकंस सोडवा, तर तोही नाही आपल्याकडे. नंतर आहे ते डिव्हिजन, म्हणजे पहिल्यांदा आपल्याला सोडवायचे आहे ती डिव्हिजन सोडवायचे आहे, म्हणजे भागाकार सुरुवातीला करायचा आहे. मग काय येईल बघा, त्याच्या खाली आपण लाईन मारली, तो भाग सुरुवातीला करायचा आहे, बाकीचा भाग आहे असा. 9 अधिक 3 गुणिले ही क्रिया करायची, 21 भागिले 7 म्हणजे काय येईल, 3 येईल. त्यानंतर पुढे आपल्याला नंतर करायची क्रिया गुणाकाराची, या दोघांच्या मध्ये चिन्ह इथं गुणाकाराचा, या दोघांचा गुणाकार ही क्रिया करायची, म्हणून येईल 9 अधिक या दोघांचा गुणाकार येईल 9, या दोघांचा गुणाकार येईल 9. आणि सगळ्यात शेवटी याच्यानंतर आहे आपल्याकडे ॲडिशन याच्यामध्ये, आणि बेरीज करायचे म्हणजेच काय येईल 9 अधिक 9 18. म्हणजे जर 9 अधिक 3 गुणिले 21 भागिले 7 ही जर पदावली आपल्याला सोडवायची असेल किंवा या गणिती क्रियेचा जर क्रम ठरवायचा असेल तर असा ठरवावा लागेल. सुरुवातीला भागाकार करावा लागेल या दोघांचा, नंतर भागाकार करून 3 आले, नंतर आपल्याला <clears throat> कंस नाही म्हणजे गुणाकार करायचा आहे, या दोघांचा गुणाकार केला आणि राहिलेली शेवटची क्रिया याच्यामध्ये बेरीज आहे म्हणून बेरीज केली. आपल्याला उदाहरण क्रमांक 2 बघायचं आहे. उदाहरण क्रमांक 2, महिरूपी कंसात 8, परत साधा कंस आहे आणि भागिले 4 आहे, परत साधा कंस कंप्लीट, वजा 6 आणि परत महिरूपी कंस आहे, बरोबर. बघा आता इथं <clears throat> पहिल्यांदा ब्रॅकेट सोडवायचा आहे, पहिल्यांदा कंस सोडवायचा आहे, तर कोणता कंस सुरुवातीला सोडवावा लागेल बघा. <clears throat> तर सुरुवातीला आपल्याला उपकंसातील क्रिया म्हणजे जो छोटा कंस आहे तो पहिल्यांदा साधा कंस, नंतर चौकटी कंस आणि नंतर महिरूपी कंस. साधा कंस इथे म्हणजे सुरुवातीला साधा कंस सोडवायचा आहे, बाकी आहे असं घ्यायचं आहे. महिरूपी कंस लिहिला 28 भागिले 4 म्हणजे हा कंस सुरुवातीला सोडवायचा आहे, म्हणजे आपलं उत्तर येईल 7. हे वजा चिन्ह आहे असं आणि हा ब्रॅकेट आहे असं. परत पुढे <clears throat> 7 वजा 6 म्हणजेच 1 येईल, म्हणजे उत्तर आपलं 1 आलं, उत्तर आपलं 1 आलं. यानंतर आपल्याला बघायचं उदाहरण क्रमांक 3. यानंतर बघायचं आपल्याला उदाहरण क्रमांक 3. 3 आहे महिरूपी कंस, नंतर चौकटी कंस, नंतर साधा कंस, 6 वजा 15 भागिले 5 कंस पूर्ण गुणिले 12 चौकटी कंस पूर्ण भागिले 4 आणि महिरूपी कंस पूर्ण आणि महिरूपी कंस पूर्ण. आणि नेहमी <clears throat> अशा प्रकारचं गणित असतं, त्यावेळी कंस सोडवताना कंसामध्ये सुद्धा आपण क्रम लावायचा. परंतु <clears throat> अशा प्रकारचं गणित आपल्याला परीक्षेमध्ये दिलं जातं. बघा, गणित असं असतं, महिरपी कंसामध्ये नंतर चौकटी कंस आहे, नंतर साधा कंस आहे, 6 वजा 15 भागिले 5 आहे, कंस पूर्ण साधा कंस गुणिले 12 चौकटी कंस पूर्ण भागिले 4 महिरपी कंस. परंतु 15 आणि 5च्या डोक्यावरती एक लाईन मारलेली आहे, लाईन मारलेली आहे किंवा एक त्याला काहीतरी एक वेगळं आपल्याला दिलेलं, अशा प्रकारचं गणित सोडवायला सांगितलं. त्यावेळी काय करायचं तर BODMAS याच्यामध्येच अजून एक आपल्याला ऍड करायचं आहे, त्याला म्हणतात व्हिनिकुलम म्हणतात. त्याला काय म्हणतात? व्हिनिकुलम, व्ही त्याला म्हणतात व्हिनिकुलम, त्याला म्हणतात व्हिनिकुलम. म्हणजेच याला आपण बार असंही म्हणतो, बार असंही आपण म्हणतो. म्हणजेच काय बघा, गणिती भाषेमध्ये बार म्हणजे व्हिनिकुलम म्हणजे काय, जो घटक पुन्हा पुन्हा येतो त्या घटकावरती एक लाईन मारली जाते. जो घटक पुन्हा पुन्हा येतो त्या घटकावरती एक लाईन मारली जाते. म्हणजे इथे आपण म्हणताना व्हिनिकुलम हा सुरुवातीला घ्यायचा, व्हिनिकुलम हा काय करायचा, सुरुवातीला घ्यायचा. जर दिला असेल तर मग आपलं काय झालं, व्ही BODMAS झाला. व्ही BODMAS म्हणजे व्हिनिकुलम सुरुवातीला सोडवायचं. जर बार दिला असेल तर ते सुरुवातीला सोडवायची, ती क्रिया सगळ्यात अगोदर करायची, बाकी सगळं आहे असं द्यायचं. या गणितामध्ये बार आहे म्हणून तो बार सुरुवातीला सोडवायचा आपल्याला. म्हणजे काय बघा, पहिल्यांदा महिरूपी कंस आहे असा, ब्रॅकेट कंस आहे असा, साधा कंस आहे असा, 6 वजा या दोघांची क्रिया सुरुवातीला करायची. म्हणजे 15 भागिले 5 म्हणजे 3, ब्रॅकेट पूर्ण गुणिले 72 कंस पूर्ण कंस पूर्ण भागिले 4 भागिले 4. आता पुढे महिरूपी कंस पूर्ण. आता आपल्याला <clears throat> bracket सोडवायचे आहेत. पहिला साधा कंस सोडवायचा आहे. बघा आता आपण इथे आलो, पहिल्यांदा साधा कंस सोडवायचा. साधा कंस कुठे बघा इथे. मग काय येईल, हा आहे असा 6 वजा 3 म्हणजे 3 येईल. आता 6 वजा 3 गुणिले 12 हा चौकटी कंस आहे असा भागिले 4 महिरूपी कंस पूर्ण. पुन्हा आता चौकटी कंस सोडवायचा. आता आपण साधा कंस सोडवला, आता चौकटी कंस सोडवायचा. म्हणजे काय, 12 त्रिक 36, म्हणजे 36 हे भागिले हे 4 आहे असं बरोबर. मग आता हा राहिलेला कंस सोडवायचा आणि एकच क्रिया आहे, 36 भागिले 4 म्हणजेच काय आलं 9. म्हणजे याचं उत्तर काय येईल आपलं 9 येईल. म्हणजे आपल्याला गणित याच्यावरती दोन प्रकारे विचारू शकतात, एक तर BODMAS किंवा व्ही BODMAS, व्हिनिकुलम बार, व्हिनिकुलम किंवा बार असं त्याला म्हटलं जातं, किंवा त्याच्यावरती एक आडवी रेष असते, त्याच्यावरती एक आडवी रेष असते.